वाढवले आहे त्यामध्ये खरं तर संत्र उत्पादक शेतकरी पहिलेच अडचणीत आहे म्हणजे किमान एका वेळचा पण पैसा सध्या संत्र उत्पादक एक शेतकऱ्याला मिळत नाही आहे आणि त्याची मोठी अडचण निर्माण झालेली आहे पहिलेच तर गळण जास्त आहे कुठल्याही प्रकारचं लक्ष सरकारचं संत्र उत्पादक शेतकऱ्यावर नाही त्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे संत्र उत्पादक शेतकऱ्याला आणि आयात शुल्क वाढल्यामुळं निर्यातीमध्ये काही सबसिडी द्यायला पाहिजे होती ते पण सरकार देत नाही तर नितीनजी गडकरी भाजपाचे कॅबिनेट मंत्री आहे मुख्यमंत्री विदर्भातले आहे आणि विदर्भातच सगळ्यात जास्त संत्रावत असताना मुख्यमंत्री आणि गडकरी साहेबांना पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे ते आत्ता सांगतात का नवीन कलमा लावा पण आज जे आपण पाहतो आहे आज जे संत्रा उत्पादक शेतकऱ्याचा मोठे प्रॉब्लेम उभे राहिले त्यासाठी मला वाटते खरं तर त्यांना एक पॅकेज जाहीर करणं गरजेचं कर आहे आम्ही जे मागणी केली होती का संत्रा उत्पादक शेतकऱ्याला एम आर जी एसमधून जसं तीन वर्षासाठी लागवडीचा खर्च करतो तसं थ्री प्लस फायू असं जर केलं तर तीन वर्ष लागवडीनंतर सहा वर्षानंतर एका वर्षानंतर दोन वर्ष एक वर्ष आड एक वर्ष असं जर त्याला एमआरजेन्सीमधून मजुरीचा खर्च कवर कर केला तर ह्या भागात शिकू टिकू शकतं नाहीतर विदर्भातून कायमचा संत्रा हद्दपार होण्याची शक्यता टाळता येत नाही